नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पनवेल प्रेस क्लबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मदतीचा हात. पनवेल प्रेस क्लब ही संस्था अनेक वर्षापासून सामाजिक उपक्रमात नेहमीच पुढे असते. नुकताच शैक्षणिक उपक्रमातून नवीन पनवेल येथील श्री संत साईबाबा प्राथमिक विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. संस्थेने आपली सामाजिक बांधिलकी जपत शालेय 106 विद्यार्थ्यांना मदतीचा हात दिला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक किल्ले रायगडचे संपादक प्रमोद वाळेकर, दैनिक पुण्यप्रतापचे कार्यकारी संपादक अविनाश पाटील, शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली पाटील उपस्थित होत्या. या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष देविदास गायकवाड, उपाध्यक्ष सागर पगारे, सचिव भागवत आहिरे, सहसचिव सुनील पाटील, विजयकुमार जंगम, राजेंद्र सदावर्ते, सुनील भुजबळ आदी मान्यवर उपस्थित होते. दैनिक किल्ले रायगड परिवाराच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना 10,000 रुपयांची मदत करीत असल्याचे संपादक प्रमोद वाळेकर यांनी यावेळी जाहीर केले. मात्र शाळेने योग्य विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवा असे सांगितले. पुढे बोलताना वालेकर म्हणाले की पनवेल प्रेस क्लब आपल्या परीने चांगले काम करत आहेतच आणि यापुढेही करीत राहील. अनेक उपक्रम संस्था राबवित आहे. आज शैक्षणिक उपक्रमाअंतर्गत वह्या वाटप केले आहेत. मुलांना, तुम्ही सर्व जण तुमच्या पाठीशी आहोत, मात्र तुम्हीही चांगलं शिक्षण घेऊन पुढे जायला हवे आणि आपली प्रगती करायला हवी असे यावेळी त्यांनी सांगितले. जीवनात चांगल्या वस्तूंची, घटनांची परिपूर्णता होण्यासाठी काही वेळा तो वर्तुळ पूर्ण होणे गरजेचे असते. तो पर्यंत आपण संयम ठेवायला हवा आणि पुढे जात राहायला हवे. विद्यार्थ्यांनो, तुम्ही गरीब नाहीत आणि गरजू नाहीत. तुम्ही विचाराने, ज्ञानाने आणि संस्काराने खूप मोठे आहात असे पुण्यप्रतापचे कार्यकारी संपादक अविनाश पाटील यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमामुळे समाजात आणि विद्यार्थ्यांच्या सकारात्मक आणि संवेदनशीलतेचा संदेश पोहोचवावा, गरजू विद्यार्थ्यांनाही मदतीचा आधार ठरावा आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य, आनंद पाहता यावे या हेतूने हा उपक्रम घेण्यात आला आणि भविष्यातही सामाजिक, शैक्षणिक स्तरावर वेगवेगळे उपक्रम राबविण्याचा निर्धार संस्थेने केला असल्याचे संस्थेचे अध्यक्ष देविदास गायकवाड यांनी बोलताना सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयकुमार जंगम यांनी केले, तर सुनील पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले.